आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी एकाच कुटुंबातील पाच जणांची निर्घृण हत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. एका हॉटेलमध्ये आईसह पाच मुलींचा मृतदेह आढळलाय. धक्कादायक बाब म्हणजे कुटुंबातीलच एका व्यक्तीनेच ही हत्या केल्याचं समोर आलंय. संबंधित घटना उत्तर प्रदेशच्या लखनौमधील हॉटेल शरणजीतमध्ये उघडकीस आली आहे. अर्शद असं आरोपीचं नाव असून पोलिसांनी त्याला बेड्या ठोकल्या आहेत. हॉटेल शरणजीतमध्ये अर्शद नावाच्या तरुणाने आई आणि चार बहिणींची हत्या केल्याची घटना पोलीस स्टेशन नाका परिसरातून उघडकीस आली. कौटुंबिक वादातून ही हत्या झाल्याचं सांगण्यात येत आहे. आरोपी आदर्शला पोलिसांनी अटक केली आहे. प्राथमिक चौकशीत आरोपीने कौटुंबिक कलहातून ही हत्या केल्याचे सांगितले. तरी सत्य काय आहे याबाबत पोलीस अजूनही तपास करतायत. आरोपी आदर्शने नऊ वर्षांची आलिया, एकोणीस वर्षांची अल्शिया, सोळा वर्षांची अक्सा आणि अठरा वर्षांची रहीमेन यांच्यासह आईची हत्या केली आहे. या घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ अधिकाऱ्यांसह स्थानिक पोलीस घटनास्थळी दाखल झाले. या प्रकरणाची चौकशी सुरू करण्यात आली आहे. पोलिसांनी घटनास्थळावरून सर्व पुरावे गोळा केलेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी अर्शद मंगळवारी रात्री आग्र्याहून लखनौला संपूर्ण कुटुंबासह फिरायला गेला होता, जिथे तो हॉटेल शरणजीतमध्ये थांबला. हॉटेलमध्येच त्याने हे हत्याकांड घडवलं आहे. आरोपीनं ब्लेडच्या सहाय्याने आपल्या चारही बहिणींसह आईचा गळा चिरला. अर्शद आणि त्यांचं संपूर्ण कुटुंब आग्रा येथील रहिवासी असून ते इस्लामनगरच्या कुबेरपूर तेडी बगिया येथे राहतात. या घटनेबाबत अधिक माहिती देताना डी सी पी रवी त्यागी म्हणाल्या, आज हॉटेल शरणजीतच्या एका खोलीमध्ये पाच जणांचे मृतदेह सापडले. स्थानिक पोलिसांनी घटनास्थळ गाठून अर्शद नावाच्या व्यक्तीला अटक केली. तो चोवीस वर्षांचा आहे. प्राथमिक चौकशीत त्याने खुनाची कबुली दिली. कौटुंबिक वादातून त्याने आपल्या चार बहिणी आणि आईच्या हत्या केल्याचे त्याने सांगितलं. घटनेचा पुढील तपास पोलीस करतायत. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.